सर्वात पहिले सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपण पाहतो की आपण आपल्याला समजा दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. किमान दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यासाठी कमीत कमी आपल्याला वेळ लागत आहे. किती वेळ लागते आपल्याला? तर तीन तास हा वेळ लागतो. तर कमीत कमी, आणि कितीही धावतं जरी घेतलं तर लय झालं, कमी घेतो म्हणलं तर आपल्याला दीड तास वेळ लागेल किंवा त्यापेक्षा तीन तासापेक्षा थोडा कमी लागेल. पण आपण काय केलं पाहिजे की मग आपल्याला एवढा वेळ लागेल तर त्यापेक्षा कमी वेळ लागत असेल तर मग आपल्याला एवढा आता सध्या धावपळीच्या युगात करणं शक्य नाही, एवढा वेळ आपल्याकडे नाही, तर मग आपण काय केलं पाहिजे? दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यासाठी अर्गला, कीलक, ध्यास, ध्यान आणि त्यानंतर तेरावा अध्याय सांगितलेला आहे. आणि त्यानंतर महादेव पार्वतीला असं सांगतात की बाबा दुर्गा सप्तशतीमध्ये सांगितलेलं आहे की अर्गला कीलक स्तोत्र कीलक स्तोत्र सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण केल्यानंतरही आपल्याला दुर्गा सप्तशतीचं पाठ केल्याचं फळ मिळते. तर पाच मिनिटामध्ये आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ आपण करू शकतो. सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ आपल्याला खूप फलदायी ठरणार आहे. तर त्यासाठी आपण नियमित रूपाने रोज रोज आपण सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ करणे केले तर खूप छान राहील. ज्याला म्हणजे वेळ भेटणार नाही, ज्याला वेळ भेटत वेळ भेटणार चालला एवढं की दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला, त्याने सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ केला पाहिजे. पण सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ कसा केला पाहिजे, का केला, कधी केला पाहिजे, काय याचा विधी, कोणत्याही दिवसात, कोणत्याही तारखेला, कोणत्याही वेळेला तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ हा करू शकता. आणि त्यानंतर सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ असं करता तर त्यानंतर आणखीही सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ करत असताना मनामध्ये कुठलेही वाईट विचार, वाईट भावना वगैरे आपल्या मनात नाही असले पाहिजे. सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पाठ नियमित पठण केल्याने रोगराई दूर होईल. त्यापासून जर समजा एखादा माणूस असेल तर त्याला धनलाभासाठी पैसा येत नाही किंवा पैसा आला तर त्याच्याजवळ टिकत नाही, त्यानेही सिद्ध कुंजिका स्तोत्राचा दररोज नियमित पाठ केल्याने त्यालाही धनप्राप्ती होणार. त्यानंतर एखाद्याला शत्रूपासून, एखाद्याचा शत्रू त्याला नेहमी त्रास देत असेल, त्याला मारत असेल किंवा त्याला टेन्शनमध्ये टाकत असेल, त्यानेही सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ केला असता त्यालाही सुद्धा सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ केलं तर त्यालाही मुक्ती मिळू शकते, तो शत्रूपासून मुक्त होऊ शकतो. आणि एखादा रोगामध्ये असेल, रोगराई समजा नेहमी नेहमी काहीतरी आजार असेल, त्यांनाही दुर्गा शप आपणा त्यांनाही सिद्धकुंजिका स्तोत्राचा जर पाठ नियमित केला तर त्यांना रोगापासून रोग होणार नाही आणि रोगापासून त्यालासुद्धा मुक्ती मिळते. अशा अनेक प्रकारे सिद्धकुंजिका स्तोत्राचं पाठ काम करत असते. पण सिद्धकुंजिका स्तोत्राचा पाठ करायचा कधी कधीही करू शकतो, पण याच्याही पलीकड जर तुम्ही आणखी नवरात्रामध्ये जर केला तर आणखीही प्रभावशाली ठरेल.
तर आणखीही प्रभाव नवरात्रामध्ये केला तर आणखीही प्रभावशाली ठरेल. आणि ज्यावेळेस आपण सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ पहिल्यांदा करतो त्यावेळेस हातामध्ये एक रुपया थोडंसं पाणी घ्यायचं आणि थोड्याशा अक्षदा घेऊन संकल्प करायचा आणि ते जमिनीवर सोडून द्यायचं आणि पाठ सुरू करण्याच्या अगोदर एका पळीने जमिनीवर पाणी सोडायचं आणि पाणी सोडल्याच्या नंतर आपल्या सिद्ध कुंजिका स्तोत्राला पठण करायला सुरुवात करायची. असे पाठ केल्यानंतर आपल्या ह्या सर्व जे काही संकट आहेत संकट आहेत तेही दूर होतील. आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र हा माणसाला खूप संकटापासून निवारण करतो, त्यानंतर रोगराईपासून निवारण करतो, शत्रूपासून निवारण करतो, मारण, मोहन, मोहिनी, वशीकरण, स्तंभन यापासून सुद्धा आपलं निवारण सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण केल्याने होते. त्यासाठी सिद्ध कुंजिका स्तोत्र हे सर्वांनी पठण केलं पाहिजे. याचा विधी कसा आहे? सर्वात अगोदर सौ पवित्र स्नान झाल्यानंतर स्नान झाल्यानंतर देवीचा फोटो किंवा देवीची प्रतिमा एका चौरंगावर समोर मांडायची आहे. प्रतिमा फोटो चौरंगावर मांडल्याच्या नंतर त्या प्रतिमेची फोटोची संकल्प केल्यानंतर पूजा करायची आणि पवित्र सोवळे नसून पूजा करायची. पूजा केल्याच्या नंतर देवीला नमस्कार करायचं, देवीचं ध्यान करायचं. देवीचं ध्यान केल्यानंतर आपल्या पठणाला सुरुवात करायची. या प्रकारे आपण सिद्ध कुंजिका स्तोत्र करायचं आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.